नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण उरलेल्या इडलीपासून असा भन्नाट असा नाश्ता आपण बनवणार आहे आणि खूप चविष्ट असा हा नाश्ता लागतो. याची रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता ही उरलेली जी इडली आहे हिच्यापासून आपण नाश्ता बनवणार आहे, बघू शकता. आणि एवढी माझी इडली आहे ही उरलेली आहे आणि हिची मी अशा प्रकारे चुरून घेणार आहे हाताने. असे सर्व चांगले असे आपण याची हाताने अशी चुरून घ्यायची आहे, बघू शकता. अशा प्रकारे ही सर्व अशी मी हाताने चुरून घेतलेली आहे आणि हिचा नाश्ता खूप छान लागतो. आणि आपण इडली केल्यानंतर दुसऱ्यांदा खाण्याचा कंटाळा येतो आणि मग आपण ह्याचे काय करावे असं आपल्याला सुचत नाही. तर आपण याचे जर असा छान असा नाश्ता तयार केला तर खूपच छान लागतो आणि मुलंसुद्धा ही आवडीने खातात. आणि आता यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये मी तेल घातले, एक ते दोन चमचे मी तेल यामध्ये घातलेले आहे. आणि आपण यासाठी खूप सिंपल बनवणार आहे आपण ही, याला कांदा वगैरे काहीही घालणार नाही आहे. शेंगदाणे टाकलेली आहेत, शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे आहेत आणि खूपच छान अशी ही रेसिपी आहे, ही एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आता ही शेंगदाणे तळल्यानंतर ही मी साईडला काढून घेणार आहे. शेंगदाणे कडकसर असे तळून झाले, लालसर असे झाले की आपण ही साईडला काढणार आहे, बघू शकता. आणि नंतर ना आपण याला फोडणी देणार आहे. आता यामध्ये आपण मोहरी घालणार आहे. मोहरी थोडीशी जास्त घालायची आहे, मोहरी खूप छान लागते यामध्ये खायला. अर्धा चमच्यापेक्षा मी थोडीशी पुन्हा जास्त घातली आणि जिरेसुद्धा आपण यामध्ये घातली आहे, कढीपत्ता घातला आहे. आणि आपण आता लगेचच यामध्ये मसाले घालून घेणार आहे. मसाले जे घालणार आहे ते फक्त आपण लाल मिरची पावडर जी आहे तीच घालणार आहे, जास्त मसाले आपण यामध्ये वापरणार नाही आहेत. थोडीशी हळद घालणार आहे, कलर येण्यासाठी थोडीशी आपण हळद घातली आहे, लाल मिरची पावडर घातली आहे, घरगुती जी लाल मिरची पावडर आहे आपली हीच घातलेली आहे आणि थोडीशी धना पावडर घातलेली आहे. आणि आता यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घातलेली आहे, जेणेकरून त्याचा कलर पण छान येईल आणि चव पण लागेल. यासाठी क काश्मीरी लाल मिरची पावडर मी एक चमचा घातलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता आणि तुम्हाला जर यामध्ये हिरवी मिरची हवी असेल तर ती हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही चिरून टाकू शकता, बघू शकता. अशा प्रकारे आता हे सर्व आपण जे इडलीचा जे चुरा केलेला होता तो घातला आहे. आणि आता यामध्ये थोडासा हिंग जो राहिलेला आहे तो टाकणार आहे मी. थोडासा हिंग आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा मी लगेचच घालून घेणार आहे. आणि हे सर्व इडलीपासून आपला हा नाश्ता जो आहे हा भन्नाट नाश्ता आपला तयार झाला आहे. आणि आता आपण हा परतून घ्यायचा आहे.
बघू शकता किती सिंपल आणि इझी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते. मुलांना आपण खाण्यासाठी लगेचच अशी झटपट आपण तयार करून देऊ शकतो. बघू शकता आता ही कोथिंबीर आपण टाकून घेतली आहे आणि छान असा आपला हा इडलीपासून नाश्ता जो आहे तो तयार झाला आहे आणि झटपट तयार झाला आहे, जास्त वेळ लागलेला नाही आहे आणि जास्त साहित्यसुद्धा आपण यामध्ये वापरलेले नाही. बघू शकता अशा प्रकारे परतून झालेला आहे आणि आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.